शिक्षणाला वयाचं बंधन नसतं हे वाक्य फक्त म्हणायला सोपं आहे, पण ते खरं करून दाखवलंय पुण्यातील कात्रज परिसरात स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या प्रियंका कांबळे यांनी. घराघरातून कचरा उचलण्याचं कष्टाचं काम, मुलाची जबाबदारी, वैयक्तिक आयुष्यातील चढउतार या साऱ्यांशी दोन हात करत त्या दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्या आहेत. दहावीच्या परीक्षेत सत्तेचाळीस टक्के गुण मिळवून त्या उत्तीर्ण झाल्या असून त्यांचं सर्वत्र कौतुक होतंय. प्रियंका कांबळे यांनी शिक्षणासाठी घेतलेली मेहनत खरोखरच प्रेरणादायी आहे. सकाळी लवकर उठून कात्रज परिसरातील घराघरातून कचरा गोळा करायचा, त्यानंतर मुलाला शाळेत सोडून स्वतः शाळेत जायचं, हा त्यांचा दररोजचा दिनक्रम. परीक्षा असताना देखील कामावर जाऊनच परीक्षा दिल्या. त्यांच्या आईने या प्रवासात त्यांना मोठा आधार दिला असंही त्यांनी सांगितलं.
तर ते काही कारणानं म्हणजे मिस्टर आणि माझे म्हणजे झाले थोडेसे वाद झाल्यामुळे मी इकडे आले आणि आल्यावरती घरकाम वगैरे करत होते मी. म्हणजे थोडे दिवस आईकडे राहिले आणि परत मुलाला घेऊन वेगळीकडे. म्हणजे मला वाटायला लागलं की नको ह्यांना पण कशाला, आपला पण काहीतरी करायला पाहिजे, म्हणून मी वेगळीकडे राहिले मुलाला घेऊन आणि नंतर ना घरकाम वगैरे करत होते. तर मला शिक्षणाची इच्छा निर्माण झाली. म्हणजे पहिल्यापासूनच वाटत होतं शिकायचं, काहीतरी करायचं, पण काय करायचं हे माहीत नव्हतं. मग मी कामावर वगैरे जायचे, तसे कामावरचे काकू, काका, ताई मला ते सगळं खूप चांगले भेटल्या, खूप मदत करत होते माझी. औषध वगैरे गोळ्या लागल्या ते आणायचे किंवा मुलाला पुस्तकं हे आणायचे. आणि कामावरचे बाबा म्हणजे काका काकू त्यांना मी बोलायचे की मला हा शिकायचं आहे वगैरे, हे असंच नाही करायचं धुणं भांडी. तर त्यांनी एक दिवशी बाबा मला म्हणजे आमचे काका कामावरचे ते मला घेऊन गेले शाळेमध्ये, रमाबाई रानडेमध्ये. तिथं मला त्यांनी ॲडमिशन करून दिलं आणि मी आठवी नववी तिथं काढली. काही कारणाने मला दोन वर्ष जमलं नाही, त्यामुळे मी ह्यावर्षी दहावी दिली आणि मी पास झाले. तर मी खूप खुश आहे आणि मी एवढी खुश आहे की मी सांगू शकत नाही. आणि माझे आमच्या सगळ्या शिक्षिका आणि जे बाबा त्यांनी मला ॲडमिशन वगैरे करून दिलं आणि माझी आई यांचे मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांच्यामुळेच हे सगळं होऊ शकलं. आणि जिथं मी जाते कामाला म्हणजे सगळ्यांचं म्हणजे कचरा वगैरे वेचते, तर त्यांनी पण खूप सपोर्ट केलं. मी त्यांना सांगितलं होतं की पेपरला जाताना मी रोज नाही येऊ शकणार, एक दिवसाआड येईल, तरी पण त्यांनी ॲडजस्ट केलं. पण तरी पण मी काय केलं की जाऊ दे, म्हणजे त्यांना पण कशाला ना, म्हणजे कचरा घरातला नाही गेला, घरातच राहिला की वास वगैरे येतो, म्हणून मी रोज जायचे कामाला. जर खूपच उशीर झाला तर नाही जायचे, पण रोज काम कामाला जाऊन लवकर काम करून मी पेपरला गेले आणि पेपरमध्ये पास झाले. त्यामुळे मला मी खूप खुश आहे आणि सगळ्यांचं धन्यवाद, त्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांना मनापासून.
लहानपणी काही कारणांमुळे शिक्षण थांबलं होतं, मात्र मोठं होत असताना शिक्षणाचं महत्त्व कळू लागलं. ज्या ठिकाणी घरकाम करण्यासाठी प्रियंका जायच्या तिथेच त्यांनी शिक्षण देण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि एका सद्गृहस्थाने त्यांची ही इच्छा पूर्ण करत त्यांना शाळेत प्रवेश मिळवून दिला. श्रीमती रमाबाई रानडे प्रौढ स्त्री हायस्कूलमध्ये आठवीपासून प्रवेश घेतला आणि कित्येक वर्षांच्या गॅपनंतर त्यांनी पुन्हा अभ्यास सुरू केला. प्रियंका कांबळे यांचं हे यश म्हणजे केवळ गुणांपुरतं मर्यादित नाही, तर ते आहे जिद्दीचं, मेहनतीचं आणि स्वतःला सिद्ध करण्याच्या आत्मविश्वासाचं प्रतीक. त्यांच्या या प्रवासातून अनेक महिलांना प्रेरणा मिळेल आणि त्याही शिक्षणाकडे नव्याने पाहू लागतील. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.